आरोग्य ठीक तर सर्व ठीक ह्याच पार्श्वभूमीवर नवी मुंबई महानगरपालिकेचे माझी आरोग्य समिती सभापती संदीप सुतार यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. दारावे सीवूड्स महिला मंडळ, सीवूड्स दारावे मित्र मंडळ आणि तसेच सीवूड्स दारावे ज्येष्ठ नागरिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने अकरा जानेवारी दोन हजार चोवीस सकाळी दहा ते दुपारी तीन वाजेपर्यंत सीवूड्स सेक्टर एकोणीसच्या आश्रय हॉल येथे या भव्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. संदीप सुतार व त्याचसोबत नवी मुंबई राष्ट्रवादी महिला काँग्रेस शरद गटाचे जिल्हा अध्यक्ष सलुजा संदीप सुतार यांच्या मार्गदर्शनाखाली हे शिबिर संपन्न झाले. नेत्रचिकित्सा शिबिर व आरोग्य शिबिर असे विविध शिबिराचे आयोजन करण्यात आले असून Apollo Hospital व श्री रामकृष्ण नेत्रालय यांच्या मार्फत या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. आरोग्याची काळजी घेणे आणि वेळोवेळी आपल्या आरोग्याची तपासणी करणे हे लक्षात ठेवून अनेक नागरिकांनी येथे येऊन या शिबिराचे संपूर्ण लाभ घेतले.
सीवूड्स दारावे मित्रमंडळाच्या माध्यमातून आज या ठिकाणी आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. उद्देश एकच आहे की या ठिकाणच्या आमच्या भगिनी सलुजाताई सुतार असतील, नगरसेविका आहेत आणि आमचे सहकारी, तसे माझे वर्ग कॉलेजचे मित्र आमचे संदीपभाई सुतार, माजी नगरसेवक, माजी आरोग्य सभापती, तसेच त्यांचा आज वाढदिवस आहे. त्याचा औचित्य साधून या ठिकाणी आपण समाजोपयोगी आणि लोकोपयोगी कामं केली पाहिजेत हा दृष्टिकोन सीवूड्स दारावे मित्रमंडळाचे आमचे अध्यक्ष काले काका कालेकर काका असतील किंवा त्यांचे नानाभाऊ शिंदे का साहेब असतील किंवा त्यांचे जे सहकारी आहेत आणि आमचे मित्र अतुल पांडेजी असतील, सगळ्यांनी मिळून एक उद्देश नेहमीच ठेवलेला आहे की आपल्या आपण आपल्यासाठी जर जगतच असतो, परंतु आपण आपल्या विभागात ज्यांच्या जीवावरती आपल्याला एक सुवर्ण संधी मिळते महानगरपालिकेत काम करण्याची किंवा समाजोपयोगी काम करण्यासाठी किंवा विविध क्षेत्रामध्ये काम करण्यासाठी, ही जी लोकं आपल्या विभागातील आहेत त्यांच्यामुळेच आपण या सगळ्या गोष्टी करू शकतो आणि त्यांच्या पाठिंबामुळे ज्यावेळेला आपण करत असतो तर त्याचा विसर होऊ नये म्हणून आपल्या स्वतःच्या वाढदिवशी आपण लोकांची सेवा कशी करता येईल, तर अनेक ठिकाणी आपण पाहिलं असेल तर ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार असेल किंवा जे लोक या ठिकाणी मला तर आश्रयमध्ये जे ज्येष्ठ नागरिक तिथे आश्रयासाठी आलेले आहेत त्यांच्या विचारपूस करणं, त्यांना काय लागणाऱ्या गोष्टीची पूर्तता करणं, जे यथाशक्ती त्यांच्यापासून होईल ते करण्याचा प्रयत्न करतात. त्याचप्रमाणे स्लम एरियामध्ये असणारे जे गरीब लोक आहेत त्यांना गरजेपोट आज आपण अनेक त्यांना सुविधा असतात, परंतु सगळ्या सुविधा आज सामान्य कुटुंबाला पूर्ण होऊ शकत नसताना त्या ठिकाणी त्यांना अन्नधान्याचा वाटप असेल, ब्लँकेटचा वाटप असेल, जे गरजेपोटी लागणाऱ्या गोष्टींचं जे वाटप आहे ते करण्याचा उद्देश ठेवून आपण आपल्याला परमेश्वराने काहीतरी दिलेलं आहे आणि आपण समाजाला काहीतरी देणं लागतो हे उद्देश ठेवून नेहमीच सुतार कुटुंबीय, सरोजताई असतील किंवा आमचे मित्र संदीपजी असतील, हे नेहमीच आणि त्यांच्या संपूर्ण टीम या गोष्टी करत असतात. तर त्यामुळे मी शिंदे कुटुंबाच्या वतीने, नवी मुंबई राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आणि नवी मुंबई महानगरपालिकेच्या तमाम घटकांच्या वतीने मी संदीपभाईंना आमच्या शुभेच्छा देतो आणि कालेकर काका आणि त्यांच्या पूर्ण टीमचे मनापासून आभार मानतो की असे स- उपयोगी, लोकांच्या उपयोगी असणारे कामांचा उपक्रम नेहमी त्यांचा सातत्याने चालू असतं. त्याबद्दल त्यांच्या संपूर्ण टीमचा मी मनापासून आभारी आहे. धन्यवाद.
दरवर्षीप्रमाणे अकरा जानेवारी हा संदीप सुतार साहेबांचा वाढदिवस आम्ही विविध सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून साजरा करत असतो आणि त्यावेळी विविध सामाजिक कार्याचं उद्घाटनही आम्ही करत असतो. ज्यावेळी दोन हजार दहा साली जे ते नगरसेवक झाले, विविध सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून त्यांनी आपला एक ठसा, वेगळा ठसा उमटवलेला आहे. आणि दरवर्षी आमचा जो त्यांच्या वाढदिवसानिमित्त अकरा जानेवारी हा हळदी कुंकूही आम्ही महिलांसाठी त्या दिवशी ठेवलेला असतो, ज्येष्ठ नागरिक सत्कार ठेवलेला असतो आणि तसेच विविध सामाजिक उपक्रम ज्याच्यामध्ये असेल आमचं रक्तदान शिबिर असतं, कधी I checkup camp असतो, कधी ब्लड टेस्ट कॅम्प असतो किंवा इतर काही शिबिर असतील, आधार कार्ड, पॅन कार्ड शिबिरं. तर अशा विविध उपक्रमांच्या माध्यमातून आम्ही लोकांना जास्तीत जास्त साम सेवा देण्याचा प्रयत्न करत असतो. इतरही वर्षभर आमचे विविध उपक्रम राबतच असतात, पण अकरा जानेवारीच्या निमित्ताने आम्ही हे विशेष कार्यक्रम असे त्या निमित्ताने लोकांसाठी, नागरिकांसाठी ठेवलेले असतात. अकरा जानेवारी हा संदीप सुतार साहेबांचा वाढदिवस साजरा करताना संपूर्ण नागरिक आम्हाला, संपूर्ण आमच्या परिसरातील नागरिकांच्या शुभेच्छा येत असतात आणि त्यानिमित्ताने मीही शुभेच्छा देऊ इच्छिते की संदीप सुतार साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा, तसेच त्यांना उदंड निरोगी आयुष्य लाभो आणि त्यांना यश भरभराट मिळो ही ईश्वरचरणी मी प्रार्थना करते. आणि पुनश्च आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस महिला पार्टीच्या वतीने मी त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा देते.
सर्वात अगोदर आज नवी मुंबई महानगरपालिकेचे माझे आरोग्य सभापती आणि माझे नगरसेवक संदीप सुतार साहेब यांना मी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्याचबरोबर जर साहेबांबद्दल बोलायचं झाला तर साहेब एक असे व्यक्तिमत्व आहेत ज्यांनी सर्वसामान्य कार्यकर्त्यांना घेऊन चालणारे व्यक्तिमत्व आहेत आणि अहोरात्र म्हणजे कधीही तुम्ही कॉल करा तर एका कॉलमध्ये मदत करणारे एक नगरसेवक आहेत ते. तर मी साहेबांना माझ्यातर्फे पुन्हा एकदा आणि माझ्या पूर्ण नवी मुंबई युवक टीमतर्फे साहेबांना मी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
खूपच योग्य आहे, कारण का गरजू लोकांना आणि सगळ्यांनाच ते मदत भेटू शकते आणि दुसरे लोक इतर जातीचे पण आमच्या इकडे येऊ शकतात, म्हणून ते आम्हाला आरोग्य शिबिरचा फायदा घेऊ शकतात, म्हणून आम्ही त्यांना आरोग्य शिबिरसाठी उत्साहित केलं आहे. संदीप सरांच्या बड्डेमुळे आम्ही सर संदीप सरांच्यासाठी एवढंच सांगणार की ते आमचे कर्ता हर्ता आहेत. आम्ही कधीही सांगितलं तर ते रात्री अपरात्रीही आमचा फोन उचलतात आणि आम्हाला विशेष म्हणून ते काही का काम असं काही असू द्या, ते आम्हाला मदतीला येतात. म्हणून ते आम्ही संदीप साहेबांचे खूप खूप आभारी आहोत आणि त्यांना wish you happy birthday.
Video journalist Sunny मेहरोलसह Madhuri Kamble, news seven today, Seawoods, Navi Mumbai.